झणझणीत काळा रस्सा आणि मस्त अशी चमचमीत खमंग मासवडीची रेसिपी आज आपण बनवणार आहोत. तर मासवडी म्हटलं की बऱ्याच जणांना टेन्शन असतं, कारण खूप साऱ्या प्रोसेस किंवा स्टेप्स यामध्ये असतात, त्यामुळे बनवायला थोडीशी कठीण असते. परंतु आज मी अगदी पारंपरिक पद्धतीने आणि स्टेप बाय स्टेप ही मासवडीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. तर आज आपण ही मासवडी जी तयार करणार आहोत ना, ही आठ ते दहा जणांसाठीची मासवडी तयार करणार आहोत. तर या ठिकाणी अर्धा किलो म्हणजे सात ते आठ मध्यम आकाराचे कांदे मी अशा पद्धतीने कापून घेतलेले आहे. भरपूर सारा कांदा ह्या मासवडीसाठी आपल्याला लागणार आहे. त्यासोबतच एक वाटी आपल्याला लसूण घ्यायचा आहे आणि इथे दीड वाटी, आता ज्या आमटीच्या वाट्या आहे ना त्यानेच मोजून घेतलेले आहे. तर तर बरोबर दीड वाटी इथे मी अनपॉलिश पांढरे तीळ घेतलेले आहे किंवा पॉलिशवाले तीळ घेतले तरीही चालेल. एक वाटी सुकं खोबरं घ्यायचं आहे, एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहे. काही मी इथे खडे मसाले घेतलेले आहे. जर तुम्हाला खडे मसाले इथे स्किप करायचे असेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर मी अर्धा चमचा काळी मिरी आणि एक जी बडी इलायची असते ती घेतलेली आहे आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी एक जाड तळाची कढाई घेतलेली आहे. सुरुवातीला शेंगदाणे आपण छान खमंग भाजून घेणार आहोत. सर्वच पदार्थ आपल्याला छान मध्यम गॅसवरती खमंग भाजून घ्यायचे आहे. जेवढे पदार्थ खमंग भाजले जातील तेवढी आपली जी मासवडी आहे ही मस्त अशी चमचमीत होणार आहे. आता शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, हे थंड होण्यासाठी साईडला काढून ठेवूया. त्यानंतर त्याच कढाईमध्ये आपल्याला तीळ जे आहे मस्त असे चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. अगदी आपल्याला जास्त डार्क रंगावर सुद्धा भाजायचे नाही, फक्त हलकासा ब्राऊन रंगावरती आणि थोडेसे असे चटचट उडायला लागले की गॅस बंद करायचे आणि हे काढून घ्यायचे आहे. आता हे जे सारण आहे ना, यातले जे हे सर्व जिन्नस घेतले आहे हे भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. फक्त सारणामध्ये जो आपण कांदा वापरणार आहोत ना, कांदा भाजायला थोडासा जास्त वेळ लागणार आहे, कारण यामध्ये कांदा जो आहे ना आपण जास्त प्रमाणात वापरलेला आहे. परंतु त्यामुळे आपली जी मासवडी आहे ना मस्त अशी खमंग लागते. त्यासाठी यामध्ये आपल्याला कांदा थोडासा जास्त घालायचा आहे. बरेच जण कांद्याचं जे प्रमाण आहे हे कमी वापरतात. जर तुम्हाला जास्त प्रमाणात कांदा वापरायचा नसेल तर जो आपण घेतलेला आहे ना कांदा, त्याचा अर्धा कांदा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आता इथे मी हा जो लसूण आहे ना तो सुद्धा काही मिनिटांसाठी परतवून घेणार आहे. फक्त आपल्याला याचा जो कच्चेपणाचा वास आहे ना तो काढायचा आहे. आपल्याला हा भाजायचा वगैरे नाही, फक्त गरम कढाईमध्ये काही मिनिटांसाठी परतवायचा आहे. तर आता हा लसूणही आपला परतून झालेला आहे. आता हे सर्व जिन्नस मी तेल न टाकताच भाजून घेतलेले होते. फक्त आपल्याला कांदा भाजताना इथे तेल लागणार आहे. तर यामध्ये साधारणतः मी इथे एक मोठी पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये जो आपण कांदा घेतलेला आहे तो आता भाजून घेऊया. आता आमटीसाठी सुद्धा जो कांदा आपल्याला लागणार आहे ना तो सुद्धा यामध्येच आपण भाजून घेणार आहोत, म्हणजे जास्त काही पसारा होणार नाही आणि आमटीसाठी सुद्धा यातूनच आपण कांदा साईडला काढून ठेवणार आहोत. आता हा कांदा छान मस्त असा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मध्यम ते मोठा ठेवून हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीने अगदी कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत छान असा लाल होईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. अजिबात हा कांदा आपल्याला कच्चा ठेवायचा नाही. तर मस्त असा हा कांदा भाजला आहे. आता हा एका ताटामध्ये काढून याला थंड करून घेऊया आणि लगेचच सारण बनवून घेऊया. तर आता जे शेंगदाणे आपण सुरुवातीला भाजून ठेवलेले होते तेही थंड झालेले आहे आणि त्याची सालंसुद्धा मी काढून घेतलेली आहे. शेंगदाणे आपल्याला थोडेसे जाडसरच मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. तर आता एका मोठ्या ताटामध्ये सर्व जे जिन्नस आहे ते आपण आता काढून घेऊया. त्यानंतर यातच आपल्याला जे भाजून थंड केलेले तीळ आहे ते सुद्धा जाडसर आपल्याला फिरवून घ्यायचे आहे. अजिबात कुठल्याही पदार्थाची आपल्याला बारीक पावडर तयार करायची नाही, थोडेसे ओबडधोबडच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता यातच आपण जे खडे मसाले आहेत त्याचीसुद्धा पावडर टाकून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी पुन्हा एकदा सांगते, जर तुम्हाला यामध्ये खडे मसाले वापरायचे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर जे खोबरं आहे ना ते मिक्सरला फिरवण्याची गरज नाही, ते फक्त आपल्याला हाताने चुरून टाकायचं आहे. लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेला जो लसूण आहे तो सुद्धा थोडासा जाडसरच वाटून यामध्ये मिक्स करायचा आहे किंवा खलबत्त्यामध्ये कुटूनसुद्धा यामध्ये घालू शकता. सोबतच थोडंसं आलंसुद्धा यामध्ये मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि ही लसूण आणि आलंची जी जाडसर पेस्ट आहे ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. तर हे जे सारण आपण बनवणार आहोत ना हे फ्रीजमध्ये जर ठेवलं तर आठ ते दहा दिवस छान असं टिकतं. आता कांदासुद्धा या ठिकाणी आपला थंड झालेलाच आहे, तोसुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊया आणि बाकीचे राहिलेले जे सुके मसाले आहेत ते सुद्धा घालून घेऊया. आता इथे माझ्याकडे बरेचसे मसाले यामध्ये मी घालणार आहे. त्यापूर्वी यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. आता या ठिकाणी मी जे मसाले वापरणार आहेत, आता माझ्याकडे सर्व मसाले अवेलेबल होते, तुमच्याकडे जे जे मसाले असेल ते तुम्ही टाकू शकता. आता एक चमचा मी ते घेतलेला आहे, त्याने सर्व मसाले टाकून घेऊया. एक चमचा घरातली लाल मिरची पावडर, पाव चमचा आपल्याला हळद पावडर, एक चमचा धने जिरे पावडर, अर्धा चमचा आपल्याला इथे किचन किंग मसाला किंवा कुठलाही गरम मसाला यामध्ये तुम्ही घालू शकता. तर माझ्याकडे गरम मसालासुद्धा आहे, किचन मसालाही टाकलेला आहे, एक चमचा गरम मसाला वापरलेला आहे. सोबतच आपल्याला यामध्ये एक चमचाभर कांदा लसूण मसाला घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये संडे मसाला वापरू शकता. कुठलाही गरम मसाला तुमच्याकडे घरात अवेलेबल असेल तो तुम्ही यामध्ये वापरू शकता किंवा कुठले मसाले तुमच्याकडे नसेल तर ते तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता हे जे सारण आहे मस्त असं हाताने एकजीव करून घेऊया. मस्त असं आपलं हे सारण तयार झालेलं आहे. मासवडीमधला सर्वात इम्पॉर्टंट जो पार्ट आहे तो म्हणजे हाच, कारण आपली जी मासवडी जी आहे ना ती पूर्णपणे या सारणावरच डिपेंड असते. कारण सारण जर व्यवस्थित झालं नाही तर मासवडीला चव छान येत नाही. त्यामुळे सारण जर अगदी आपलं परफेक्ट असेल, चवदार असेल तर आपली जी मासवडी आहे ही खायलासुद्धा तितकीच चविष्ट लागते.
तर इथे आपलं मासवडीच्या आतील जे सारण आहे किंवा त्याला आपण स्टफिंग बोलूया ते आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता हे जे सारण आहे उरलं तर आपण हे हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवसासाठी ठेवू शकतो. आता मासवडीसाठी जे आपण बेसन हटून घेणार आहोत त्याची तयारी करून घेऊया. पाच ते सहा हिरवी मिरची, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं हे मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचं आहे. आता मासवडीसाठी इथे मी अडीचशे ग्रॅम एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. घरातलंच बेसन पीठ घेतलेलं आहे. वाटीने मोजून म्हणाल तर अडीच वाटी बेसन पीठ या ठिकाणी वापरलेलं आहे. आता इथे एक कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये सुद्धा मी एक पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरं मोहरी घालायची आहे, हिंग घालायचं आहे आणि तयार केलेलं जे सुकं वाटण आहे हिरवी मिरची, लसूण, अद्रकचं ते टाकायचं आहे. कोथिंबीर, कढीपत्ता टाकायचा आहे. मस्त अशी फोडणी आपल्याला या बेसनाला द्यायची आहे. म्हणजे जे आपलं मासवडीच्या बाहेरील आवरण आहे त्याला छान असं आपण फोडणी देऊन घेऊया, म्हणजे त्याचं बाहेरचं आवरण आहे ते सुद्धा तितकंच चविष्ट लागणार आहे. पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. हळद तेलामध्ये घातल्यामुळे मस्त असा रंग आपल्या मासवडीला येतो, त्यामुळे तेलामध्ये हळद घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून कोथिंबीर मिक्स करायची. काही मिनिटांसाठी ही फोडणी आपल्याला परतवून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये ज्या वाटीने बेसन पीठ मोजून घेतलेलं होतं अगदी त्याच वाटीने आपल्याला पाच वाटी पाणी घ्यायचं आहे. म्हणजे बेसन पिठाच्या दुप्पट आपल्याला पाणी या ठिकाणी वापरायचं आहे, तरच आपलं बेसन पीठ छान असं शिजलं जाईल आणि पाणीसुद्धा कमी होणार नाही. पाणी जर कमी पडलं तर मासवडी चिरते, यासाठी पाण्याचंसुद्धा आपल्याला अचूक इथे प्रमाण घ्यायचं आहे. यातच आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि याला छान अशी खळखळून उकळी आणायची आहे. आता जे बेसन पीठ आहे त्यामध्ये तुम्ही पाणी टाकून त्याचं पातळ मिश्रण तयार करायचं आहे किंवा अशा पद्धतीने आपण जी मासवडी आहे तिचं जे बाहेरील आवरण तयार करणार आहोत ते पारंपरिक पद्धतीने अशा पद्धतीने तयार केलं जातं किंवा बेसन पिठामध्येच तुम्ही पाणी मिक्स करून हे तुम्ही डायरेक्टच वाफवून घेऊ शकता. तर मी ह्या पद्धतीने बेसन पीठ अगदी थोडं थोडं करून यामध्ये मिक्स करणार आहे. तर हे बेसन पीठ छान असं घट्ट झालेलं आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता याच्या छान मी गुठळ्या मोडून घेणार आहे. त्यानंतर याला पाच मिनिटाकरता वाफ देणार आहे. म्हणजे पाच मिनिटासाठी हे जे बेसन आहे ते आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान असं शिजलं जाईल. पाच मिनिटानंतर हे आपलं तयार झालेलं आहे. लगेचच आता मासवडी बनवायला घेऊया. तर हे जे बेसन पीठ आहे सुरुवातीला तुम्हाला दिसत असेल त्याचा जो रंग आहे थोडासा डार्क होता आणि शिजल्यानंतर हलकासा लाईट झालेला आहे.
आता लगेचच आपण आता मासवडी बनवून घेऊया. तर इथे मी प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे किंवा तुम्ही एखादा सुती कापडसुद्धा घेऊ शकता. त्याला पाणी लावून घ्यायचं, थोडंसं खोबरं आपल्याला घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. आता जे बेसन आपण तयार करून घेतलेलं आहे ना ते आपल्याला गरम गरम असतानाच या याच्या आपल्याला मासवड्या बनवायच्या आहे. थंड झाल्यावर अजिबात मासवड्या व्यवस्थित होत नाही, त्यामुळे गरम गरम असतानाच आपल्याला ह्या मासवड्या बनवायच्या आहे. एक पिठाचा गोळा घेतला, छान
अशा पद्धतीने भाकरीप्रमाणे आपल्याला थापून घ्यायचं आहे आणि मस्त असं भरगच्च आपल्याला जे आपण सुरुवातीला सारण तयार करून घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये भरायचं आहे. तर आता ही जी रेसिपी आहे ना ही मला काही येत नव्हती, तर ही मला माझ्या बहिणीने शिकवलेली आहे. तीसुद्धा आता इथे मला मदत करत आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर ही जी रेसिपी आहे ही माझ्या बहिणीची रेसिपी आहे, तिनेच मला शिकवलेली आहे. तर आता ही जी मासवडी आहे ती तिनेच बनवलेली आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल मस्त अशी आपली जी मासवडी आहे ती तयार झालेली आहे. अगदी मस्त अशी ही मासवडी तयार झालेली आहे. नगर, जुन्नर किंवा पुण्याकडील भागामध्ये ही जी मासवडी आहे ना ही कुठलेही पाहुणे आले की त्यांच्यासाठी ही आवर्जून बनवली जाते. तर पहिली मासवडी माझ्या बहिणीने तयार केलेली आहे, तर म्हटलं बघूया मला ही येते की नाही. तर दुसरी मासवडी जी आहे ती मी ट्राय केलेली आहे. खाली मस्त असं खोबरं पसरवून घेतलेलं आहे, त्यानंतर पिठाचा छान असा गोळा घेतलेला आहे. तिच्याप्रमाणे मी एवढी मोठी तर नाही, परंतु छोटी मासवडी नक्कीच तयार करू शकते. मस्त अशी मासवडी जी आहे मी थापून घेणार आहे. पिठाचा गोळा पसरवून घेतला, त्यामध्ये मस्त असं भरगच्च सारण भरून घेतलं. त्यानंतर सेम तिने जशी मासवडी वळली जी आहे सेम तशाच पद्धतीने मी वळायचं ट्राय करते. आता बघूया जमते की नाही. तर सुरुवातीला थोडासा प्रॉब्लेम येतच होता. अगदी मी पहिल्यांदाच ही मासवडी ट्राय करत आहे, त्यामुळे थोडंसं भीती पण वाटत आहे, अगदी जमते की नाही सेम तिच्यासारखी. परंतु असं वाटत नाही की मला ही जी मासवडी आहे ही जमणार नाही. तर मी ट्राय केलेली आहे. आता मला तुम्ही कमेंट करून सांगा मला ही मासवडी जमली की नाही जमली. तर आता ही मस्त अशी मी पातळ अशी थापून घेणार आहे. तर थोडीफार मी जी मासवडी आहे ही बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु ज्या मासवड्या आहेत त्या माझ्याच बहिणीने केलेल्या आहे. फक्त ही एकच मासवडी मी बनवलेली आहे. तर हे पहा, मस्त अशी ही माझी ही मासवडी तयार झालेली आहे. जशी तिची झाली आहे तशी तर नाही, परंतु थोडंसं सिमिलर तरी आहे. तर सर्व मासवड्या तिने बनवून ठेवलेल्याच आहे. आता लगेचच आपण आता त्यासोबत झणझणीत काळा रस्सा जो आहे तो तयार करून घेऊया. कांदा तर सुरुवातीला भाजून घेतलेला आहे, लसूण, कारण जेव्हा सुरुवातीला आपण मासवडीचं सारण बनवलं तेव्हाच हा कांदा मी एक्स्ट्राचा भाजून ठेवलेला होता. कोथिंबीर, लसूण घेतलेला आहे आणि खोबरंही तेव्हाच मी भाजून घेतलेलं होतं. सोबतच इथे कढीपत्त्याची पाने एक इंचभर आपल्याला आलं घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचाभर आपल्याला अख्खे धने घ्यायचे आहे. इथे मी एक चमचाभर आपल्याला लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि दोन चमचेभर घरातला साठवणीतला जो काळा मसाला किंवा जो गोडा मसाला असतो तो घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस मी अगोदरच भाजून ठेवलेले होते. त्यानंतर आता हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याचे मस्त अशी पेस्ट तयार करून घेऊया. तर हा जो काळा रस्सा आहे हा अगदी मस्त तयार होतो. आणि यामध्ये जर तुम्हाला अजून टेस्टी बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये तांदूळ भाजून घालू शकता किंवा आपली जी बाजरी असते ना तीसुद्धा यामध्ये भाजून घालू शकता, त्याने हे अजून मस्त टेस्ट येणार आहे. थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मस्त अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. लगेचच फोडणी घालून घेऊया. मस्त असं तेल घातलेलं आहे. थोडंसं रश्श्यासाठी तेल जास्त वापरावं लागणार आहे, त्यामुळे जो रस्सा आहे त्याला छान अशी तर्री येणार आहे. यातच आपल्याला जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि जे मासवडीचं जे सारण आहे ते थोडंसं टाकायचं आहे. मस्त अशी चव आपल्या रश्श्याला येणार आहे, त्यामुळे जरूर वापरा. आता हे काही मिनिटांसाठी परतवून घेऊया आणि कोथिंबीर घालून घेऊया. तीही आपण मस्त अशी परतवून घेतलेली आहे. आणि जे तयार केलेलं आपण वाटण आहे ते आपल्याला या तेलामध्ये काही मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवावं लागणार आहे, त्यामुळेच आपला जो रस्सा आहे मस्त असा झणझणीत आणि तर्रीदार तयार होणार आहे. आता ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, तर साधंच पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता हा जो मासवडीचा रस्सा आहे हा तुम्हाला किती पातळ किती घट्ट ठेवायचा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालायचं आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि मस्त असं आपल्याला हे उकळवून घेऊया. जोपर्यंत याला छान अशी तर्री येत नाही त्यासाठी आपण हे मस्त असं उकळवून घेणार आहोत. तर तर मस्त असा जो झणझणीत आपला रस्सा आहे, काळा रस्सा या ठिकाणी तयार झालेला आहे. उकळी आल्याच्या नंतर याला मंद गॅसवरती पाच मिनिटांसाठी ठेवायचा. मस्त अशी तर्री आपल्या रश्श्याला येते. तर या ठिकाणी आपला मस्त असा मासवडीचा जो रस्सा आहे तो सुद्धा या ठिकाणी तयार झालेला आहे. रंग तर पहा काय मस्त आलेला आहे, अगदी लगेच बघूनच मासवडी खायची इच्छा होत आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि लगेच आपली जी मासवडी आहे ही सर्व करून घेऊया. तर आपला हा जो झणझणीत काळा रस्सा आहे हा तयार झालेला आहे. तर या ठिकाणी आपली मासवडी आणि झणझणीत काळा रस्सा या ठिकाणी तयार झालेला आहे. आता जी मासवडी आहे ती कट करून घेऊया. तर अगदी पटापट कट होत आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दाखवते आपली जी मासवडी आहे काय मस्त अशी तयार झालेली आहे. अगदी मस्त असं सारण आहे ते सुद्धा आतमध्ये भरगच्च भरलं गेलेलं आहे. ही जी मासवडी आहे ना एकदा जरूर ट्राय करून पहा, अतिशय भारी लागते. एकदा जर तुम्ही खाल्ली ना हिची चव अजिबात विसरणार नाही, एवढी भारी आणि चविष्ट ही मासवडी लागते. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला आजची ही मासवडीची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी एकदा जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. जेव्हा ही मासवडी बनवली जाते त्यासोबत बाजरीच्या भाकरीसोबत ही मासवडी सर्व केली जाते, त्यासोबत तिची चव अप्रतिम लागते किंवा चपातीबरोबरसुद्धा खाऊ शकता. परंतु ही जी मासवडी आहे ना मोस्टली ह्या बाजरीच्या भाकरीसोबतच खाल्ली जाते, त्यामुळे तिची चव अजूनच वाढते. तर या ठिकाणी मी गरमागरम भाकरीही तयार केलेली आहे आणि आपली मासवडीसुद्धा या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
तर मग कशी वाटली ही मासवडी आणि झणझणीत काळ्या रश्श्याची रेसिपी? आवडली असेल तर जरूर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा.